राम राम मंडळी. मिक्स भाजी दह्यातली रसरशीत अशी भातासोबत खायला एक नंबर. चला मग साहित्य बघूया. पाव किलो बटाटे घेतलेत, पाव किलो फ्लावर घेतली, सिमला मिरची पाव किलो घेतली. स्वच्छ धुवून घेऊया. पाण्यामध्ये मीठ टाकून पाच मिनटं ठेवूया फ्लावरला. जिरं घेतलं आहे मी, अगोदर जिरं टाकलं आहे मी. जिरं असं थोडं तडतडीत होऊ द्या. दोन चमचे तूप टाकले, तुम्ही तेलही टाकू शकता. जिरं आपलं तडतडीत झालं आहे छान, बघू शकता. फ्लावर टाकूया आपण अगोदर, बटाटे पण टाकून घेऊया. छान तुपावर पाच मिनटं आपण परतून घेऊया भाजी. झाकून ठेवूया पाच मिनटं. झाले आपले छान असे परतून झाले गोल्डन कलरची, बघू शकता. मका घेतलाय मी एक, दाणे सोलून मिक्सरमध्ये वाटून घेतलेत. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रकची पेस्ट टाकली आहे. कुठलं दुसरं वाटण नाही टाकलेलं आहे मी. सिमला मिरची टाकून घेऊया. अगोदर सिमला मिरची नाही टाकायची कारण काय पूर्णपणे गळून जाते. टमाटा घेतला एक, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हळद टाकली अर्धा चमचा मी, एक दालचिनीचा तुकडा टाकलाय, पाच सहा लवंग टाकलेत आणि काळी मिरी, हिंग टाकली आहे. छान मिक्स करून घेऊया. झाकून ठेवूया पाच मिनटं. छान आपलं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. चवीनुसार मीठ टाकूया. कोथिंबीर टाकली मी, मला कोथिंबीर भरपूर लागते. मक्याच्या दाण्याची आपण पेस्ट टाकूया. चपातीसोबत खायला एक नंबर भाजी आणि भातासोबत तर मस्तच, बनवून बघा तुम्ही. दही घेतले मी अर्धी वाटी.
थोडं मक्याच्या दाण्याचं मिक्सरमधलं पाणी थोडंसं हे करून टाकलं आहे. छान आपली आता दही टाकूया आपण. अगोदर मी ह्याचं पाणी टाकलेलं मिक्सरमधलं दाणे वाटलेलं त्याचं, आता दही टाकले मी. अर्धी पाऊण वाटी तेवढंच होतं माझ्याकडे दही. छान बघू शकता ग्रेव्ही एकदम ठीक व्यवस्थित झालेली आहे. खायला एक नंबर लागते, बनवून बघा भाजी. धन्यवाद.